लोकसभा निवडणुकीचा निकाल आठ दिवसावर येऊन ठेपला असताना राज्यातील भाजपाचे बडे हे पाच नेते पराभवाच्या छायेत आहेत व त्यांचा पराभव निश्चित आहे असं जाणकारांनी, राजकीय पत्रकारांनी संकेत दिले आहेत. ते नेमके बडे पाच भाजपाचे नेते कोणते आहेत ते आपण सविस्तर या बातमीपत्रात बघूया. राज्यातील निवडणुका वीस मेला संपल्या. वीस मे नंतर आता आतुरता लागली आहे ती निकालाची. या निकालामध्ये पाच भाजपचे बडे नेते, त्यामध्ये पहिलं नाव म्हणजे उदयनराजे भोसले यांचा पराभव शशिकांत शिंदे लाखोंच्या मताने करतील असा अंदाज स्थानिक पत्रकारांनी व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये दुसरी जागा आहे माढ्याची, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव हा अगोदरच निश्चित मानला होता. त्यानंतर पवारांनी जे डाव खेळले त्यानंतर त्यांचा पराभव हा निश्चित झालेला आहे. तिसरं नाव आहे सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव प्रतिभाताई धानोरकर हे या करतील, कारण बाळू बाळू धानोरकर हे माजी खासदार यांनी त्यांच्या लोकसभा मतदारसंघात उत्कृष्ट कामं केली होती. चौथं नाव आहे नारायण राणे. नारायण राणे यांच्यावर कोकणासहित महाराष्ट्रातील जनता सुद्धा नाराज आहे, त्यामुळे विनायक राऊत हा त्यांचा लाखोंच्या मताने पराभव करतील असा अंदाज देखील पत्रकारांनी व्यक्त. तसंच पाचवं नाव आहे कपिल पाटील यांचा पराभव सुरेश उर्फ बाळ्या म्हात्रे हे करतील असा अंदाज सुद्धा व्यक्त झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या पाच नेत्यांचा पराभव होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.